शिरपुरात चोरट्यांचा कहर, सिद्धिविनायक कॉलनीत अज्ञातांनी केली धाडसी घरफोडी, लाखो रुपयांचा ऐवज लंपास. शिरपूर शहरात निमदरी नाका परिसरातील सिद्धिविनायक कॉलनीमध्ये अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी करत लाखो रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना 26 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी उघडकीस आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सिद्धिविनायक मंदिरासमोर राहणारे आंबे केंद्राचे केंद्रप्रमुख ऋषिकेश तात्याजी कोळी हे दिवाळी निमित्ताने व शाळांना सुट्टी असल्याने 2 दिवसांपूर्वीच कुटुंबासह बाहेर गावी गेले होते. घर बंद असल्याची संधी साधत अज्ञात चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. रविवारी ऋषिकेश कोळी हे घरी परतल्यानंतर त्यांना घराचे कुलूप तोडलेले दिसून आले. घरात प्रवेश करताच सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. तसेच घरातील दुसऱ्या खोलीतील लोखंडी कपाट उघडे दिसून आले. कपाटाची पाहणी केली असता कपाटातील मंगलपोत, टोंगल, काप, लहान पोत, मणी मंगळसूत्र आदी सुमारे 50 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच साकळ्या, वेल्या, चिपल्या, मासोळ्या, अंगठ्या, चेन आदी 40 भार चांदीचे दागिने आणि तांबे पितळेची भांडी असा ऐवज चोरीस गेल्याचे आढळून आल्याने त्यांनी तात्काळ शहर पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदारांनी घटनास्थळी धाव घेत परिसरातील सीसी फुटेज तपासण्याचे काम सुरू केले आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरात अशा प्रकारची घरफोडी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
धुळ्याला गेलो होतो. तिकडे पाऊस असल्यामुळे तिकडे मुक्कामाला थांबून गेलो. मिसेसही गावाला गेली होती. आज परत आल्यानंतर घर उघडत असताना घराच्या कडे कोणा तोडलेला दिसला कटरच्या सहाय्यानं. घरात शिरल्यानंतर सगळा सामान अस्ताव्यस्त पडलेला होता. घरातील कपाट तोडून कपाटातील सुमारे 5 तोळे सोने, 40 भार चांदीचे दागिने, एक शासकीय टॅब आणि पितळाचे भांडे चोरून नेल्याचे आढळले. पोलिसांना फोन केला होता. प्राथमिक सुरुवातीला ते पाहून गेलेले आहेत, परंतु त्यांनी सांगितलं की आता उशीर झालेला आहे, उद्या सकाळी येऊन चौकशी करू.